नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. टेट परीक्षा 2025साठी कल आवड समायोजन व्यक्तिमत्व गेस प्रॅक्टिस सेट 12मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या सेटमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की उपयोजनात्मक स्वरूपाचे असणार आहेत. या आधीच्या सेटप्रमाणेच आपण या ठिकाणी जास्त काठिण्य पातळीचे प्रश्न पाहणार आहोत आणि नवीन प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, प्रत्येक चॅप्टरमध्ये आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न असतात ते एकत्रित करून या ठिकाणी सेट्स तयार केलेले आहेत आणि तुमचा कल आवड समायोजन व्यक्तिमत्व या चार शब्दांवर आधारित जो काही आपला सिलेबस आहे त्या सिलेबसला प्रत्येक वेगवेगळ्या अँगलने आपण टच करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, तर पहा, वेगवेगळे प्रश्न एकाच सेटमध्ये पाहिल्यामुळं आपली एक्झामच्या दृष्टीनं जी काही तयारी असणार आहे ती चांगल्या प्रकारे होणार आहे. तर चला, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना की आपण 1 ते 11पर्यंतचे जेवढे काही सेट्स आहेत त्याच्या सर्व PDF आपल्या Akshay Gore या ॲपवर, जे की प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत. तसंच आपण मानसशास्त्र विषयाच्या फ्री टेस्ट सिरीज त्या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत. टेस्ट तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सोडू शकता आणि दररोज त्या आणखीन टेस्ट त्याच्यामध्ये मी ॲड करत आहे. त्यामुळे Akshay Gore हे आपलं प्ले स्टोअरवरील ॲप नक्की डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला या सर्व PDF भेटतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला, प्रश्न पहिला प्रश्न आहे, दुहेरी अपवादात्मकता म्हणजेच ट्वाईस एक्सेप्शनॅलिटी म्हणजे काय आणि अशा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा कशा ओळखाव्यात? या ठिकाणी पहा, दुहेरी अपवादात्मकता असा शब्द आहे, तर या शब्दाचा अर्थ काय होतो? तर पहा, फक्त दोन प्रकारच्या अध्ययन अक्षमता असणे. पर्याय एक आहे फक्त दोन प्रकारच्या अध्ययन अक्षमता असणे. दुसरा पर्याय आहे बौद्धिक क्षमता उच्च असूनही एक किंवा अधिक अध्ययन अक्षमता असणे आणि त्यांच्यासाठी विशेष शैक्षणिक धोरणे तयार करावीत. तर पहा, या ठिकाणी सोल्युशन देखील दुसऱ्या या ठिकाणी पर्यायामध्ये दिलेलं आहे की पहा, दुहेरी अपवादात्मकता म्हणजे काय आहे, तर त्याला काय म्हणतात, बौद्धिक क्षमता उच्च असणे आणि एक किंवा अधिक अध्ययन अक्षमता त्या विद्यार्थ्यामध्ये असणे आणि त्यांच्यासाठी उपाय म्हणून आपण काय करायचं आहे, तर विशेष शैक्षणिक धोरणे त्या ठिकाणी तयार करायची आहेत. क पर्याय आहे शारीरिक आणि मानसिक अशी दोन्ही आव्हानं असणे, शाळेत दोनदा नापास होणे. या ठिकाणी दोन्हीही पर्याय चुकीचे आहेत. पहा, या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, तर दुहेरी अपवादात्मकता म्हणजे काय आहे, तर बौद्धिक क्षमता त्या विद्यार्थ्याची उच्च असते परंतु त्याच्यामध्ये एक किंवा अधिक अध्ययन अक्षमता असतात आणि त्यासाठी सोल्युशन काय आहे, तर त्यांना विशेष शैक्षणिक धोरणे त्यांच्यासाठी आपण काय करायचे आहेत, तयार करायचे आहेत. तर पहा, या ठिकाणी स्पष्टीकरण आपण पाहतोय. स्पष्टीकरण, दुहेरी अपवादात्मकता असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये असामान्य बुद्धिमत्ता आणि अध्ययन अक्षमता अशा दोन्हींची वैशिष्ट्ये आढळतात. त्यांच्या गरजा ओळखण्यासाठी बुद्धिमत्ता चाचण्या, शैक्षणिक मूल्यमापन आणि वर्तणूक निरीक्षणाचे एकत्रित विश्लेषण आवश्यक आहे. त्यांच्यासाठी आव्हानं देणारी आणि त्यांच्या अक्षमतावर मात करण्यासाठी मदत करणारे वैयक्तिकृत शिक्षण धोरण म्हणजे इंडिव्हिज्युअलाइज्ड एज्युकेशन प्रोग्राम जो आहे त्या ठिकाणी आपण तयार करायचा आहे, त्याला आपण IEP असं म्हणतो.
चला प्रश्न क्रमांक 2 पाहूया. अध्ययन डिझाईनची सार्वत्रिक तत्वे म्हणजेच काय आहे? Universal design for learning UDL अंमलात आणताना शिक्षकांना कोणत्या प्रमुख आव्हानांना सामोरे जावं लागते? तर पहा या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. UDLची माहिती नसणे आणि पारंपरिक पद्धती सोडण्यास शिक्षक तयार नसणे, यानंतर वेळेची आणि संसाधनांची कमतरता आणि मोठ्या वर्गांना UDL लागू करण्यात येणारी अडचण, यानंतर विद्यार्थ्यांच्या विविध गरजा समजून घेण्यात आणि त्यानुसार लवचिक शिक्षण योजना तयार करण्यामध्ये क्लिष्टता. तर चौथा पर्याय आहे वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी हा प्रश्न आपण याच्यासाठी घेतलेला आहे की UDL म्हणजे काय आहे आणि UDLमध्ये कोणकोणत्या अडचणी येतात. पहा, UDL म्हणजे युनिव्हर्सल डिझाईन फॉर लर्निंग याचा हा लॉंग फॉर्म आहे आणि याच्यामध्ये या ठिकाणी दिलेल्या आहेत पर्याय अ, ब, क या तीनही अडचणी येतात. आपलं उत्तर असणार आहे वरीलपैकी सर्व. तर पहा, UDLची माहिती नसणे आणि पारंपरिक जी पद्धती आहे ते सोडण्यास शिक्षकांची तयारी नसणे, ठीक आहे, किंवा वेळेची किंवा संसाधनांची कमतरता आणि मोठ्या वर्गांना UDL लागू करण्यात येणारी अडचण, विद्यार्थ्यांच्या विविध गरजा समजून घेण्याची आणि त्यानुसार लवचिक शिक्षण योजना तयार करण्यामध्ये येणारी क्लिष्टता, या सर्व या ठिकाणी UDLच्या अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडचणी आहेत. यानंतर थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहूया. UDL लागू करताना शिक्षकांना प्रशिक्षण आणि वेळेची कमतरता, मोठ्या वर्गामध्ये वैयक्तिकृत दृष्टिकोन ठेवण्याची अडचण आणि विद्यार्थ्यांच्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी लवचिक शिक्षण योजना तयार करण्यासाठी येणारी क्लिष्टता यासारख्या अनेक आव्हानांना त्यांना सामना करावा लागतो. यावर मात करण्यासाठी शिक्षकांचे योग्य प्रशिक्षण होणं, संसाधनांची उपलब्धता आणि सहकार्यावर आधारित उपाययोजना आवश्यक असते. तर UDLबद्दल या ठिकाणी येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांच्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. UDLचा लॉंग फॉर्म लक्षात ठेवा आणि येणाऱ्या अडचणी लक्षात ठेवा. यानंतर शिक्षकांनी विशेष शैक्षणिक गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी प्रभावी सर्जनशीलता एकात्मिक शिक्षण म्हणजे effective creativity integrated learning for student with special educational needs कसे वापरावे? तर पहा या ठिकाणी महत्त्वाचं आहे, लिहून घ्या. प्रभावी सर्जनशीलता एकात्मिक शिक्षण म्हणून या ठिकाणी शब्द आलेला आहे, तर ते शिक्षकांनी कसं वापरायचं आहे? तर त्यासाठी पहा पर्याय पहा, फक्त कला विषयासाठी सर्जनशीलतेवर लक्ष केंद्रित करणे. कला विषयामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी सर्जनशीलतेचा घटक असतो, ठीक आहे, त्याच्यामुळे फक्त कला विषयावर या ठिकाणी एक संकुचित प्रकारचा पर्याय या ठिकाणी आपल्याला दिसतो, त्यामुळे हा एलिमिनेट मी करत आहे. ठीक आहे, फक्त कला विषयासाठी सर्जनशीलतेवर लक्ष केंद्रित करणे हे चुकीचं आहे. त्यानंतर इतर विषयांचे शिक्षण घेताना विद्यार्थ्यांना नवनवीन कल्पना व्यक्त करण्यात आणि प्रयोग करण्यास प्रोत्साहित करणे हा या ठिकाणी उत्तर असू शकतो. यानंतर क पर्याय पाहू, विद्यार्थ्यांना त्यांच्या मनाने काहीही करण्यास सांगणे चुकीचं आहे. पहा निगेटिव्ह पर्याय आहे. यानंतर शिक्षकांनी फक्त त्यांच्या कल्पना सांगून विद्यार्थ्यांना शिकवणे, या ठिकाणी फक्त कल्पना सांगणे असं आलेलं आहे, त्यामुळे देखील मी हा पर्याय एलिमिनेट करत आहे. या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? इतर विषयांचे शिक्षण घेताना विद्यार्थ्यांना नवनवीन कल्पना व्यक्त करण्यास आणि प्रयोग करण्यास प्रोत्साहित करणे. किंवा या ठिकाणी पहा सर्जनशीलता हा शब्द आलेला आहे. सर्जनशीलता म्हणजे काय आहे मित्रांनो? यालाच आपण काय म्हणतो? क्रिएटिव्हिटी असं म्हणतो. पहा नवीन कल्पना व्यक्त करणे, या ठिकाणी पहा सर्जनशीलता या शब्दावरून देखील आपण उत्तर काढू शकतो. सर्जनशीलता म्हणजे काय आहे? नवनिर्मिती. या ठिकाणी पर्याय ब मध्ये नवनवीन कल्पना व्यक्त करण्यास हा शब्द आलेला आहे, त्याच्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? ब असणार आहे. अशा प्रकारे कमीत कमी वेळात आपण उत्तर काढायचे आहेत. चला थोडक्यात या ठिकाणी स्पष्टीकरण पाहूया.
पहा, सर्जनशीलता एकात्मिक शिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवीन विचार करण्याची आणि कल्पनांना मूर्त रूप देण्याची क्षमता विकसित होते. शिक्षकांनी त्यांना प्रोत्साहित करावे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य भावनात्मक आणि वर्तणुकीशी संबंधित समस्या असणाऱ्या मुलांमध्ये सामान्यतः आढळतं? कोणत्या मुलामध्ये? ज्यांच्यामध्ये भावनात्मक आणि वर्तणुकीशी संबंधित समस्या आहेत. पहा, उत्कृष्ट शैक्षणिक कामगिरी ते करत असतील का? त्यांच्यामध्ये समस्या आहे, त्याच्यामुळे हा पर्याय या ठिकाणी नसणार आहे. यानंतर सामाजिक संबंधामध्ये अडचणी. पहा, या ठिकाणी काय विचारलेलं आहे? समस्या, समस्या आणि या ठिकाणी पर्यायामध्ये अडचणी पाहिलं, या ठिकाणी हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, अत्यंत आज्ञाधारक विद्यार्थी असणार आहे का? नाही, त्याच्यामध्ये भावनिक प्रॉब्लेम आहे. शारीरिकदृष्ट्या अधिक सक्षम असणे, भावनिकदृष्ट्या कमजोर आहे म्हणजे शारीरिकदृष्ट्या अधिक सक्षम असेल का? तर नाही. यामुळे याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय ब येणार आहे. पहा, तर भावनात्मक आणि वर्तणुकीशी संबंधित समस्या असणाऱ्या मुलामध्ये या ठिकाणी कोणतं लक्षण आढळतं? तर पहा, सामाजिक संबंध प्रस्थापित करण्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना अडचणी येतात. तर पहा, भावनात्मक आणि वर्तणुकीशी संबंधित समस्या असलेली मुले अनेकदा त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्यात आणि इतरांशी सकारात्मक संबंध राखण्यामध्ये अडचणी अनुभवताना आपल्याला दिसतात. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, समावेशित शिक्षण म्हणजे इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचा मुख्य उद्देश काय आहे? तर पहा, विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी स्वतंत्र शाळा उघडणे, यानंतर सर्व मुलांना त्यांच्या गरजानुसार एकाच शिक्षण प्रणालीत शिक्षण देणे, यानंतर सामान्य मुलांपेक्षा विशेष गरजा असणाऱ्या मुलांवर अधिक लक्ष केंद्रित करणे आणि ड पर्याय आहे केवळ शारीरिक अक्षमता असलेल्या मुलांना शिक्षण देणे. तर या ठिकाणी पहा, पर्याय कसा लक्षात ठेवायचा आहे, इन्क्लुझिव्ह म्हणलेला आहे, समावेशित शिक्षण म्हणजे सर्वांना सामावून घेणारं. या ठिकाणी सर्व पर्याय ब मध्ये आहे. तर पहा, सर्व मुलांना त्यांच्या गरजानुसार एकाच शिक्षण प्रणालीमध्ये शिक्षण देणे या ठिकाणी समावेशित शिक्षणाचा म्हणजेच इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचा मुख्य उद्देश आहे. पहा, पर्याय 1 मध्ये विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी स्वतंत्र शाळा उघडणे, पर्याय क मध्ये सामान्य मुलांपेक्षा विशेष गरजा असणाऱ्या मुलांवर अधिक लक्ष केंद्रित करणे. या ठिकाणी थोडासा भेदभाव दिसतोय पहा. तर पहा, समावेशित शिक्षणामध्ये सर्व मुलांच्या संबंधाचा या ठिकाणी उल्लेख झालेला पाहिजे. सर्व मुलांना त्यांच्या गरजानुसार एकाच शिक्षण प्रणालीमध्ये शिक्षण देणे हे आहे समावेशित शिक्षणाचे मुख्य उद्देश. चला, समावेशित शिक्षणाचा उद्देश हा आहे की कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व मुलांना त्यांच्या विशेष गरजासहित सामान्य शिक्षण प्रणालीमध्ये शिक्षण घेण्याची संधी मिळावी. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6, संवेदना प्रक्रिया समस्या म्हणजे सेन्सरी प्रोसेसिंग इश्यूज जे आहेत असलेल्या मुलांना खालीलपैकी कशाची अडचण येऊ शकते? संवेदना म्हणलेला आहे बोलणे आणि संवाद करण्यामध्ये, वाचणे आणि लिहिणे. पहा, या ठिकाणी वाचणे आणि लिहिण्यामध्ये असणाऱ्या मुलांना या ठिकाणी अध्ययन अक्षमता असतात, त्यामुळे या ठिकाणी ब पर्याय नसणार आहे. या आधीच्या प्रश्नसंचामध्ये आपण ते पाहिलेलं आहे. बोलणे आणि संवाद करणे त्या ठिकाणी पहा ADHD ज्या मुलांना आहे, ठीक आहे, त्या मुलांना तो प्रॉब्लेम आहे, त्या ठिकाणी मुलांना त्यांच्या वर्तनामध्ये बोलण्यामध्ये प्रॉब्लेम असू शकतो. यानंतर तिसरा पर्याय आहे आवाज, स्पर्श किंवा प्रकाशासारख्या सामान्य संवेदनांना प्रतिसाद देणे. वर नाव काय आहे? संवेदना प्रक्रिया समस्या. संवेदना कोणकोणत्या असतात? आवाजाची संवेदना, स्पर्शाची संवेदना किंवा प्रकाश जाणवण्याची त्या ठिकाणी संवेदना असते, त्यामुळे आपलं उत्तर क येणार आहे. चला, संवेदना प्रक्रिया समस्या असलेल्या मुलांना सामान्य संवेदना जसे की आवाज, स्पर्श, प्रकाश यांचा अनुभव घेण्यास आणि त्यावर प्रतिक्रिया देण्यामध्ये अडचण येते. आता आपल्या लक्षात राहील, संवेदना प्रक्रिया समस्या याच्यामध्ये काय होतं की मुलांना आवाज, स्पर्श आणि प्रकाश यांचा अनुभव घेण्यास आणि त्यावर प्रतिक्रिया देण्यामध्ये अडचण येते. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत बालकामध्ये असुरक्षित संलग्नता म्हणजे इन्सिक्युअर अटॅचमेंट विकसित होण्याची सर्वाधिक शक्यता असते? तर पहा, जेव्हा पालक सातत्याने मुलाच्या गरजांना प्रतिसाद देतात, कंटिन्यू जर पालकांनी प्रतिसाद दिला, लक्ष दिलं मुलांकडं, त्यांना आपण रिस्पॉन्ड केलं, तर त्या ठिकाणी मुलांना इन्सिक्युअर फील होईल का? नाही. जेव्हा पालक मुलाला भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या उपलब्ध असतात, तर पहा, पालक उपलब्ध असतील, सर्व मुलांच्या गोष्टी ऐकत असतील, त्यांच्याकडे लक्ष देत असतील, त्यांना वेळ देत असतील, तर त्यावेळेस मुलांना इन्सिक्युरिटी त्या ठिकाणी फील होईल का? नाही. त्यानंतर जेव्हा पालक मुलाला गरजांकडे दुर्लक्ष करतात किंवा अनपेक्षितपणे प्रतिसाद त्यांना देतात. पहा, दुर्लक्ष केल्यानंतरच त्यांना इन्सिक्युअर अटॅचमेंट होणार आहे. असुरक्षित संलग्नता कधी होणार आहे? जेव्हा पालक मुलांकडे दुर्लक्ष करतात, बरोबर, त्यांना वेळ दिला तर त्यांना इन्सिक्युअर फील होणार नाही. त्यानंतर ड आहे, जेव्हा पालक मुलाला स्वातंत्र्य आणि स्वायत्तता देतात. हे देखील या ठिकाणी उत्तर असणार नाही. ठीक आहे, पालकांनी मुलांना जर समजा त्यांना दुर्लक्षित केलं तर मुलांना इन्सिक्युअर अटॅचमेंट त्या ठिकाणी फील होऊ शकते, त्याच्यामध्ये ती विकसित होऊ शकते. यानंतर थोडक्यात त्याचं स्पष्टीकरण पाहूया. असुरक्षित संलग्नता तेव्हा विकसित होते जेव्हा पालकांचा प्रतिसाद मुलाच्या गरजांसाठी सातत्यपूर्ण आणि नियमित नसतो, ज्याच्यामुळे मुलाला असुरक्षिततेची भावना आणि विश्वासाची भावना मिळत नाही. पहा, या ठिकाणी मुलांना असुरक्षित वाटू शकतं, सुरक्षिततेची भावना मुलांना मिळत नाही, विश्वास मुलांना त्या ठिकाणी प्रस्थापित होताना दिसत नाही, त्याच्यामुळे मुलं त्या ठिकाणी इन्सिक्युअर अटॅचमेंट त्या ठिकाणी डेव्हलप होते, ते इन्सिक्युअर फील करतात. यानंतर खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत सामाजिक आकलन सोशल कॉग्निशनमध्ये अडचण येण्याची शक्यता असते, ज्यामुळे सामाजिक समायोजनावर नकारात्मक परिणाम होतो? तर पहा, खालीलपैकी कोणत्या परिस्थितीमध्ये सामाजिक आकलन याच्यामध्ये अडचण येण्याची शक्यता असते? पहा, उच्च भावनिक बुद्धिमत्ता, मजबूत कार्यकारी कार्यतत्वे, यानंतर ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर किंवा अशाच न्यूरोलॉजिकल स्थितीज. यानंतर पर्याय ड आहे समृद्ध सामाजिक अनुभव आणि संवाद कौशल्य. तर पहा, सामाजिक आकलनामध्ये अडचणी केव्हा येतात? जेव्हा विद्यार्थ्याला या ठिकाणी न्यूरोलॉजिकल कंडिशन असतात. न्यूरोलॉजिकल कंडिशन म्हणजे काय? मेंदूशी संबंधित या ठिकाणी विकार असतो. ठीक आहे, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर या ठिकाणी पहा ASD म्हणून आपण त्याला ओळखतो, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर ASD. तर हे असल्यानंतर मुलांना त्या ठिकाणी सामाजिक आकलनामध्ये प्रॉब्लेम येतो. याच्यानंतर पहा, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डरबद्दल. ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर आणि तत्सम न्यूरोलॉजिकल स्थिती असलेल्या व्यक्तींना इतरांच्या भावना, विचार, सामाजिक संकेत समजून घेण्यामध्ये अडचण येते, ज्यामुळे त्यांच्या सामाजिक आकलनावर आणि समायोजनावर परिणाम होतो. समायोजनाशी संबंधित खूप महत्त्वाचं या ठिकाणी ASD असणार आहे. ASD, ADHD यांच्याबद्दलचे प्रश्न थोडंसं लक्ष देऊन त्या ठिकाणी तुम्ही पाहत जा.
यानंतर प्रतिकूल बालपण अनुभव म्हणजे ॲडव्हर्स चाइल्डहूड एक्सपिरियन्सेस जे आहेत यांचा मुलांच्या व्यक्तिमत्व विकासावर, समायोजनावर दीर्घकाळ कोणता परिणाम होऊ शकतो? ठीक आहे, लहानपणी विद्यार्थ्यांना जे अनुभव आलेले असतात ते कसे असतात? प्रतिकूल असतात. पहा, तर जर ते अनुभव प्रतिकूल असतील तर मुलांच्या एकूणच व्यक्तिमत्वावर, भावी आयुष्यावर त्या ठिकाणी दीर्घकाळाचा जो परिणाम होतो तो कोणता असू शकतो? तर पहा, विद्यार्थ्यांना लहानपणी समजा काही वाईट अनुभव आलेले असतील, ठीक आहे, ॲडव्हर्स अनुभव आलेले असतील, तर पहा मुलं अधिक लवचिक आणि सहनशील व्यक्तिमत्व त्यांचा विकास होतो का? तर नाही. मजबूत सामाजिक संबंध आणि भावनिक स्थिरता त्यांच्यामध्ये राहील का? नाही. लहानपणी एखादा समजा त्यांच्यासोबत कुठलीही गोष्ट भावनिकदृष्ट्या किंवा त्यांना डिटॅचमेंट समजा त्याला आपण म्हणू शकतो, घरच्यांकडून त्यांना तेवढा भावनिक सपोर्ट भेटलेला नसतो किंवा आणखीन कुठली तरी गोष्ट झालेली असते ज्याचा त्यांच्या भावनिक परिस्थितीवर किंवा त्यांच्या मनावर खोलवर एक परिणाम झालेला असतो. पहा, त्याच्यामुळं काय होतं, मुलं लवचिक होतील का, सहनशील होतील का, सामाजिक बंधनं खूप चांगल्या प्रकारे समजून घेतील का? तर नाही. आणि भावनिक स्थिरता देखील त्यांच्यामध्ये असणार नाही. त्यामुळं पर्याय अ आणि ब या ठिकाणी उत्तर नसणार आहे. तर पहा, बरोबर काय असणार आहे? भावनिक आणि वर्तणुकीशी संबंधित समस्यांचा वाढलेला धोका. ठीक आहे, भावनिकदृष्ट्या त्या ठिकाणी ते इन्सिक्युअर नेहमीच फील करतील इथून पुढं, म्हणजे लहानच्या नंतर जेव्हा मोठे होतील तेव्हा त्यांना भावनिक अस्थिरतेचा प्रॉब्लेम होणार आहे. वर्तणुकीशी संबंधित समस्या त्यांच्या वाढलेल्या असतील, तसेच नकारात्मक आत्मसमर्पणाची भावना त्यांच्यामध्ये असेल. पर्याय क या ठिकाणी बरोबर असणार आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक जीवनात लवकर यश. ठीक आहे, लहानपणी एखाद्या भावनिक त्या ठिकाणी त्यांचं नुकसान झालेलं असेल तर लवकर त्या ठिकाणी शैक्षणिक आणि व्यावसायिक जीवनामध्ये यश भेटेल का? तर नाही. त्याच्यामुळं क पर्याय बरोबर असणार आहे. पहा, प्रतिकूल बालपण अनुभव जसे की गैरवर्तन. पहा, लहानपणी विद्यार्थ्यांसोबत झालेलं गैरवर्तन, बालकांसोबत झालेलं गैरवर्तन, दुर्लक्ष किंवा कौटुंबिक हिंसा मुलांच्या भावनिक आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम करतात आणि त्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर आणि समायोजनावर दीर्घकाळ परिणाम करत असतात. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणती उपचारात्मक हस्तक्षेपाची पद्धत विशेष गरजा असणाऱ्या मुलांमधील स्वयंनियमन कौशल्यांच्या विकासासाठी प्रभावी ठरू शकते? पहा, या ठिकाणी पर्याय आहेत केवळ औषधोपचार, ब आहे नकारात्मक परिणामावर आधारित वर्तणूक व्यवस्थापन, यानंतर संज्ञानात्मक वर्तणूक थेरपी आणि सामाजिक कौशल्य प्रशिक्षण. चौथा पर्याय आहे पूर्णपणे संरचित आणि नियंत्रित वातावरण. तर पहा, या ठिकाणी जे उत्तर असणार आहे ते आपलं उत्तर असणार आहे क, संज्ञानात्मक वर्तणूक थेरपी आणि सामाजिक कौशल्य प्रशिक्षण. तर संज्ञानात्मक वर्तणूक थेरपी, कॉग्नेटिव्ह बिहेवियर थेरपी जी आहे ती काय आहे ते आता स्पष्टीकरणाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, संज्ञानात्मक वर्तणूक थेरपी आणि सामाजिक कौशल्य प्रशिक्षण मुलांना त्यांच्या भावना, विचार आणि वर्तनावर नियंत्रण ठेवण्यास शिकवतात. एवढंच लक्षात ठेवा, संज्ञानात्मक वर्तणूक थेरपी जी आहे ते मुलांना त्यांच्या भावना, विचार आणि वर्तणूक जे आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यास शिकवतात, ज्याच्यामुळे स्वयंनियमन, ठीक आहे, सेल्फ रेग्युलेशन कौशल्यांचा त्या ठिकाणी विकास होतो.
यानंतर चला प्रश्न क्रमांक 11 पाहूया. अवधान तूट असलेल्या मुलांमध्ये कार्यकारी कार्यासंबंधित कोणत्या विशिष्ट अडचणी दिसून येतात? या ठिकाणी काय विचारलेलं आहे? अडचणी विचारलेल्या आहेत ज्यामुळे त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक समायोजनावर परिणाम होतो. तर पहा, अवधान तूट असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या अडचणी येतात असं विचारलेलं आहे. तर पहा, उत्कृष्ट दीर्घकालीन स्मृती आणि जलद प्रक्रिया करण्याची क्षमता याच्यामध्ये अडचण येईल का? नाही. यानंतर प्रभावी योजना आखणे, आयोजन करणे आणि वेळेचे व्यवस्थापन करणे याच्यामध्ये अडचण विद्यार्थ्यांना येऊ शकते. पहा, एखाद्या विद्यार्थ्याचे अवधान तूट होत आहे, ठीक आहे, त्याचं अटेन्शन एका ठिकाणी राहत नाही, लक्ष केंद्रित होत नाही, त्यानंतर तो प्रभावीपणे योजना आखू शकेल का? आणि या ठिकाणी पहा आपल्याला काय विचारलेलं आहे, कार्यकारी कार्य, ठीक आहे, कार्यकारी कार्यासंबंधित या ठिकाणी आपल्याला विचारलं असल्यामुळं पहा या ठिकाणी एक्झिक्युशन करण्यासंबंधी काही गोष्टी असतात, जसं की एखादी योजना आहे ती राबवणे म्हणजे एक्झिक्यूट करणे, बरोबर. त्याच्यामुळे पर्याय ब मध्ये काय दिलेलं आहे पहा, प्रभावी योजना आखणे, आयोजन करणे. योजना आखणे, आयोजन करणे हे दोन शब्द आहेत आणि कार्यकारी कार्यासंबंधित येणाऱ्या अडचणी असं प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी पहा पर्याय ब जो आहे तो बरोबर असणार आहे. क आहे एकाच वेळी अनेक कामामध्ये लक्ष केंद्रित करण्याची क्षमता, याच्यामध्ये देखील अडचणी येतात. पहा क मध्ये, क आणि ब या दोन्ही पर्यायामध्ये या ठिकाणी कन्फ्युजन होऊ शकतं. याच्यामध्ये देखील समस्या विद्यार्थ्यांना नक्कीच येतात, कारण अवधान तूट असल्यावर एकाच वेळी अनेक कामावर तो लक्ष केंद्रित करू शकणार नाही, याच्यामध्ये देखील अडचणी येतात. परंतु प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे पहा, अवधान तूट असलेल्या मुलांमध्ये कार्यकारी कार्यासंबंधित, तर पहा एकाच वेळी अनेक कामावर लक्ष केंद्रित करणं हे कार्यकारी कार्यामध्ये येत नाही. पहा प्रभावी योजना आखणे, त्याचं आयोजन करणे, त्याचं त्या ठिकाणी एक्झिक्युशन करणे आणि वेळेचं व्यवस्थापन, टाईम मॅनेजमेंट करणे या गोष्टी आहेत त्या कार्यकारी कार्यामध्ये येतात. त्याच्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे, ब असणार आहे. चला अशा प्रकारे थोडंसं लॉजिक आपण एक्झाममध्ये लावायचे आणि लवकर प्रश्न पहा, प्रश्नामधले काही महत्त्वाचे कीवर्ड्स असतात ते आपण पाहायचे आणि उत्तरामधले कीवर्ड्स पाहायचे, तशा प्रकारे आपलं उत्तर बरोबर येऊ शकतं. अवधान तूट असलेल्या मुलांना योजना आखणे, आयोजन करणे, वेळेचं व्यवस्थापन करणं, लक्ष केंद्रित करणे आणि आवेग नियंत्रण करणे यासारख्या कार्यकारी कार्यामध्ये अडचणी येतात. फक्त या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगितलं होतं की प्रश्नामध्ये कार्यकारी कार्य हा शब्द होता, नाहीतर एकाच वेळी अनेक कामामध्ये लक्ष केंद्रित करणे हे देखील आपलं उत्तर जे क होतं ते असलं असतं. परंतु कार्यकारी कार्यासंबंधी प्रश्न विचारलेला आहे आणि या ठिकाणी पर्याय ब मध्ये वेळेचे व्यवस्थापन करणे, योजना आखणे हे सर्व कार्यकारी कार्य दिली होती. त्याच्यामुळे आपण काय सांगितलं की अवधान तूट असणाऱ्या विद्यार्थ्याला या पर्यायामध्ये म्हणजे कार्यकारी कार्यामध्ये त्या ठिकाणी अडचण येते. चला प्रश्न 12वा पाहूया. लवचिकतेच्या कमतरतेमुळे म्हणजेच लॅक ऑफ कॉग्नेटिव्ह फ्लेक्झिबिलिटी याच्यामुळे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असलेल्या मुलामध्ये कोणत्या प्रकारच्या वर्तणुकीशी संबंधित आव्हानांना त्यांना तोंड द्यावं लागतं? तर पहा पर्याय आहे नवीन कल्पनांना सहजपणे स्वीकारणे, बदलत्या परिस्थितीत जुळवून घेणे. या ठिकाणी हे आव्हान आहे का?
नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी पर्याय अ या ठिकाणी नसणार आहे. सामाजिक संवादात सहजता आणि विविध भाषावर बोलण्याची क्षमता. ठीक आहे, या ठिकाणी हे देखील आव्हान नाही. आपल्याला प्रश्न काय विचारले, कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं. त्यानंतर क आहे विशिष्ट रुटीन आणि त्या आवडीमध्ये तीव्र रस असणे आणि त्यामध्ये बदल झाल्यास तीव्र प्रतिक्रिया देणे. रुटीनमध्ये बदल होणं या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आव्हान असतं. ठीक आहे, आणि जर तो बदल झाला तर त्या ठिकाणी ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर म्हणजे ASD असणारे विद्यार्थी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे त्यांचं रुटीन अजिबात चेंज झालेलं नाही पाहिजे, हे आपल्याला ASD असणाऱ्या मुलांबद्दल माहिती असलं पाहिजे. तर याचं उत्तर काय असणार आहे, क असणार आहे. ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असलेल्या मुलांमध्ये पहा त्यांचं रुटीन आणि आवड या गोष्टीमध्ये त्यांना अजिबात कॉम्प्रोमाइज करायला जमत नाही. त्यांचं रुटीन चेंज झालं की त्यांच्या तीव्र प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटतात. त्यामुळं लवचिकतेच्या कमतरतेमुळे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असलेल्या मुलांमध्ये वर्तणुकीशी संबंधित कोणतं आव्हान असणार आहे की त्यांचं रुटीन चेंज होणं आणि त्याच्यामध्ये त्यांच्या तीव्र प्रतिक्रिया येणं. चला थोडक्यात स्पष्टीकरण पाहूया. पहा, लवचिकतेच्या कमतरतेमुळे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर म्हणजे ASD असलेल्या मुलांना रुटीनमध्ये बदल झाल्यास किंवा नवीन गोष्टी स्वीकारण्यास त्रास होतो आणि ते विशिष्ट आवडीमध्ये अधिक गुंतून राहतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आपण दररोज गणित बुद्धिमत्ता या विषयाचे देखील लेक्चर्स घेत आहोत. परीक्षेपर्यंत लेक्चर्स होणार आहेत. त्याच्या सर्व PDF आणि आपल्या मानसशास्त्र विषयांच्या PDF आपल्या Akshay Gore या ॲपवर आपण अपलोड करत आहोत. त्या ठिकाणी फ्री टेस्ट सिरीज देखील आहे आणि कोणत्याही प्रकारची फीस त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीजसाठी किंवा या PDFसाठी असणार नाही. विज्ञान विषयाची PDF देखील त्या ठिकाणी तुम्हाला जवळपास 450 प्रश्नांची त्या ठिकाणी PDF upload केलेली आहे. आणखीन देखील जे काही नोट्स असतील त्या आपण त्या ठिकाणी अपलोड करू, कारण की आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे ते सर्चमध्ये येत नाही आणि आपण प्रिव्हियसली देखील ॲपवर तुमच्यासाठी वेगवेगळ्या PDF उपलब्ध करून दिलेल्या आहेत. इथून पुढे देखील त्या ठिकाणी करून देऊ. त्यामुळे ॲप डाउनलोड करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.